नाशिक ग्रामीण पोलीस घटकात पोलीस भरती 2023 साठी एकूण 32 जागा आहेत. त्यासाठी आम्हाला 3225 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले आहे. त्याचं वेळापत्रक आम्ही जाहीर केलेलं आहे. ते 19 जून पासून 22 जून पर्यंत आहे. 19 जूनला आम्ही 700, 20 जूनला 900, 21 जूनला 1002 आणि 22 जूनला 623 असे एकूण आम्ही 3225 उमेदवार वेगवेगळ्या दिवशी बोलवलेले आहेत. जर पावसामुळे काही अडचण आली, व्यत्यय आला, तर त्यासाठी आम्ही 4 दिवस राखीव ठेवलेले आहेत. त्या ज्या उमेदवारांची मैदानी चाचणी होऊ शकली नाही पावसामुळे, त्यांना आम्ही राखीव दिवशी बोलवून त्यांची मैदानी चाचणी पार पाडू. याशिवाय जर वेगवेगळ्या पदांसाठी दोन वेगळ्या घटकांमध्ये उमेदवारांनी अर्ज भरले असतील आणि ते दोन्ही मैदानी चाचणी त्यांच्या एकाच दिवशी येत असेल, तर त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी ऍडजस्टमेंट करून त्यांना जी तारीख असेल ती आम्ही कळवण्यात येईल आणि त्यांना त्यासाठी पुरेसा वेळ देण्यात येईल. याशिवाय उमेदवारांसाठी आम्हाला या सूचना आहेत की त्यांनी येताना स्वतःचे ओरिजिनल आणि झेरॉक्स डॉक्युमेंट्स घेऊन यावे, येताना सोबत फोटो घेऊन यावे आणि कोणत्याही प्रकारचे परफॉर्मन्स एनहान्सिंग ड्रग्ज, काही स्टेरॉइड्स असतील किंवा इतर काही इंजेक्शन्स किंवा गोळ्या त्या त्यांनी आणून कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार करू नये, याबद्दल त्यांना आम्ही सूचना देण्यात. भरती प्रक्रिया सुरू असताना कोणी मोबाईलचा वापर केल्यास आम्ही त्यांच्यासाठी मनाई केलेली आहे. उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी मोबाईल आणू नये, आणल्यास त्यांनी सुरक्षित ठिकाणी आपल्या जबाबदारीवर ते मोबाईल बंद स्वरूपात स्विच ऑफ करून ठेवावे.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.